मित्रांनो, ए आयच्या मदतीने वेगवेगळ्या प्रकारचं कंटेंट आपल्याला जनरेट करता येतं आणि आपण जनरेटिव्ह ए आयच्या मदतीने हे सगळं करू शकतो. वेगवेगळे प्लॅटफॉर्म सध्या ए आयचे उपलब्ध आहेत. कंटेंट जनरेशन हे आता खूप सोपं झालंय ए आयच्या मदतीने. मग त्यात इमेज जनरेशन असेल ते आपण खूप छान करू शकतो. गुगलचा नॅनो बनाना खूप सुंदर प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या मदतीने तुम्ही खूप चांगल्या क्वालिटीच्या इमेजेस जनरेट करू शकता, त्याही फ्री ऑफ कॉस्ट. त्याचबरोबर चॅट जीपीटी मधून तुम्हाला इमेजेस जनरेट करता येऊ शकतात. सोरा नावाचा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यात तुम्ही इमेजेस, व्हिडिओज तयार करू शकतात. ग्रॉक आहे, खूप सारे नावं आपल्याला घेता येतील. मग तुम्ही इमेजेस जनरेट करणे, व्हिडिओ जनरेट करणे, एखादा टेक्स्ट डॉक्युमेंट तयार करणे हे जनरेटिव्ह ए आयच्या मदतीने सहज आणि अगदी इझिली करू शकतात. एक सिंगल प्रॉम्प्ट आपण देतो आणि आपल्याला हवं असलेलं कंटेंट जनरेट होतं. एवढंच नाही तर आपण एक सिंगल प्रॉम्प्ट देऊन एखादी व्हिडिओ सुद्धा तयार करू शकतो आणि त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या कॅरेक्टर्स कडून आपण वेगवेगळे डायलॉग देखील तयार करून घेऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये लिप सिंक्स वगैरे सुद्धा खूप प्रॉपर आणि परफेक्ट करता येतात. हे सगळं ऑलरेडी आपल्याला ए आयच्या मदतीने करता येतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हे माहिती देखील असेल, नसेल तर आपल्या चॅनलवरच्या खूप साऱ्या व्हिडिओज आहेत त्या बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते सगळे व्हिडिओ बघता येतील आणि वेगवेगळ्या पद्धतीने कंटेंट जनरेशन कसं करतात हे आपण बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं. आजची व्हिडिओ थोडी वेगळी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओमध्ये एडिटिंग करायला शिकणार आहोत. गुगलचा जो फ्लो नावाचा प्लॅटफॉर्म आहे खूपच पॉवरफुल आहे. असं आपण म्हणू शकतो की गुगलच्या फ्लो या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही एक कंप्लीट मूव्ही तयार करू शकता. सीन बाय सीन तुम्हाला त्याच्यामध्ये व्हिडिओज तयार करून त्या जोडता येतात आणि हे सगळं तुम्ही एका प्लॅटफॉर्ममध्ये करू शकतात. आपली याच्या आधीची जी व्ह्यूची व्हिडिओ आहे, म्हणजे सॉरी फ्लोची व्हिडिओ आहे, ज्याच्यात गुगल व्ह्यूच्या मदतीने आपण व्हिडिओ जनरेट करून त्याचे सीन बाय सीन आपण एक कंप्लीट मूवी सारखा एक त्या ठिकाणी शूटिंग कसं करता येऊ शकतं हे ऑलरेडी बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच गुगल फ्लोच्या मदतीने व्हिडिओमध्ये एडिटिंग कसं पॉसिबल आहे ते आपण बघणार आहोत. आता हे एडिटिंग म्हणजे असं नाही की तुम्हाला व्हिडिओचा एखादा पोर्शन ट्रिम करायचा आहे, म्हणजे एखादा पोर्शन कट करायचा आहे किंवा साऊंड क्वालिटी तुम्हाला बदलायची आहे किंवा त्याच्यामध्ये साऊंड इन्सर्ट करायचा आहे वगैरे, किंवा दोन व्हिडिओ क्लिप तुम्हाला जॉईन करायचे आहेत वगैरे. हे एडिटिंग जे आहे ना हे आपल्याला व्हिडिओ एडिटर सॉफ्टवेअर्समध्ये इझिली करता येतं. मग गुगल फ्लोमध्ये नेमकं आपण काय करायला शिकणार आहोत? गुगल फ्लोमध्ये तुम्ही व्हिडिओचं जे कंटेंट आहे ते बदलायला शिकणार आहात. कंटेंट एडिट करता येतं म्हणजे कसं बघा, ऑलरेडी तुम्ही शूटिंग केलेला एखादा सीन आहे आणि त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला एखादा कॅरेक्टर ऍड करायचा आहे, एखादा ऑब्जेक्ट ऍड करायचा आहे, ते आता पॉसिबल आहे. ते कसं करतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोच आहोत.
याच्या अपोजिट तुम्ही करू शकतात. एखाद्या शूटिंगमध्ये किंवा एखाद्या व्हिडिओमधला एखादा ऑब्जेक्ट तुम्हाला नको आहे, तुम्ही तो काढून देखील टाकू शकता. जसा ऍड करता येतो तसा तो काढून देखील टाकता येतो. त्याचबरोबर तुम्हाला कॅमेराच्या मुवमेंट्स ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी बदलता येतात. ऑलरेडी शूटिंग झाल्यानंतर तुम्ही हे करू शकताय, हे खूपच कौतुकास्पद आहे आणि ते प्रॅक्टिकली आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. तर आता जास्त वेळ न घेता आपण चला Google Flow या प्लॅटफॉर्ममध्ये जाऊ आणि हे सगळं व्हिडिओ एडिटिंग कशा पद्धतीने अगदी इझिली करता येऊ शकतं ते आपण प्रॅक्टिकली बघूयात. बघा, इथे मी Google Flow जे आहे ते सुरू केलेलं आहे. इथे तुम्ही ब्राउझरमध्ये टाईप करणार labs dot google slash F X किंवा तुम्ही गुगलमध्ये सर्च करा Google Flow आणि तिथून तुम्ही क्लिक करून इथे या. इथे तुम्ही तुमच्या गुगल प्लॅटफॉर्मवर म्हणजे फ्लो प्लॅटफॉर्मवर तुम्ही पहिले साइन इन करून घ्या किंवा ऑलरेडी तुमचं अकाउंट असेल तर, नसेल तर तुम्ही साइन अप करून इथे या. म्हणजे तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही फ्लो प्लॅटफॉर्ममध्ये इथे येतात. इथे आल्यानंतर तुम्हाला नवीन प्रोजेक्ट करायचा असेल तर तुम्ही न्यू प्रोजेक्टवर क्लिक करा आणि ऑलरेडी तुमच्याकडे प्रोजेक्ट्स असतील तर तुम्ही तिथे ते ऑलरेडी असलेले प्रोजेक्ट जे आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. आता मी या ठिकाणी न्यू प्रोजेक्टवर क्लिक करतो आणि या ठिकाणी मी येतो. बघा, आता न्यू प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर मी माझ्या अकाउंटमध्ये आलो आणि माझ्या अकाउंटमध्ये ऑलरेडी असलेले व्हिडिओज जे असतील त्या ठिकाणी मला दिसतील आणि नवीन एखादी व्हिडिओ तयार करायची असेल तर आपण इथे प्रॉम्प्ट देऊन व्हिडिओ तयार करू शकतो. आता मी पहिल्यांदा एक व्हिडिओ बनवून घेतो आणि मग त्या व्हिडिओमध्ये आपण एडिटिंग कशा पद्धतीने करता येईल ते या ठिकाणी बघूयात. आता व्हिडिओ बनवण्यासाठी मी ते सिंपल टाईप करतो, generate a video of video of two kids playing with each other. दोन लहान मुलं खेळत आहेत असा एक सीन आपण या ठिकाणी तयार करून घेऊयात. बघा, आता मी इथे एक सिंपल टाईप केलं, generate video of two kids playing with each other. तुम्ही हे मराठीमध्ये लिहू शकतात तुम्हाला जसा हवा असेल. आणि आता ही व्हिडिओ जी आहे ती या ठिकाणी पहिले क्रिएट होईल आणि मग त्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने एडिटिंग करून बघूयात. बघा, आता आपली व्हिडिओ जी आहे ती तयार झालेली आहे. दोन लहान मुलं खेळताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आपण याला प्ले करून बघूयात पहिले.
Wow, nice throw! Ready? Here it is. Here it is.
Okay, आता बघा इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन कॅरेक्टर्स दिसत आहेत आणि ते जे दोन कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं बघा, याच्यातला एक कॅरेक्टर आपण कट करू. म्हणजे मी असं करतो, ही जी मुलगी आहे ती या सीनमधून आपल्याला व्हिडिओमधून काढून टाकायची आहे. ठीक आहे, मग रिमूव्ह कसं करायचं बघा, याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे या व्हिडिओसाठी एडिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे एडिटला क्लिक केल्यानंतर याच्यात तुम्हाला रिमूव्ह ऑप्शन दिसतोय बघा, रिमूव्ह ऑप्शनला क्लिक करा आणि जो ऑब्जेक्ट तुम्हाला नको आहे तो तुम्ही इथे काय करा, सिलेक्ट करा. आता मला ही मुलगी नको आहे, कंप्लीट ती मुलगी जी आहे ती या फ्रेममध्ये म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने कव्हर करा, तिचा कुठलाही पोर्शन राहून जाता कामा नये. नवीन सिलेक्ट करतो मी तिला. बघा आता ही पूर्ण अशा पद्धतीने कव्हर करा, म्हणजे तो ऑब्जेक्ट जो आहे तो परफेक्ट रिमूव्ह होताना तुम्हाला दिसेल या ठिकाणी. ठीक आहे, तिचा हात अजून थोडासा राहून जातोय बघा, म्हणजे पूर्ण तो ऑब्जेक्ट जो आहे तो पूर्ण या फ्रेममध्ये येणं गरजेचं आहे, अदरवाईज मग त्या ठिकाणी तो एडिट करताना किंवा रिमूव्ह करताना प्रॉब्लेम करू शकतो. ठीक आहे, मी आता सिलेक्ट केलेला आहे ऑब्जेक्ट. बघा आता हा ऑब्जेक्ट जो आहे जो आपल्याला रिमूव्ह करायचा तो सिलेक्ट करून घ्यायचा आणि जस्ट ह्या बटनला फक्त क्लिक करायचा. आता ती मुलगी जी आहे ती याच्यातून निघून जाईल. बघूयात आपण आता. बघा आता आपली व्हिडिओ जी आहे ती एडिट झालेली आहे. आता इथे ती मुलगी जी होती ती मी रिमूव्ह करायला सांगितली, मी फक्त ऑब्जेक्ट सिलेक्ट केला आणि त्याने तो रिमूव्ह केला. आता मी डायरेक्ट प्रॉम्प्ट देऊन देखील ते करू शकलो असतो, म्हणजे मी ऑब्जेक्ट सिलेक्ट न करता इथे डायरेक्ट जर प्रॉम्प्ट दिला असता की remove girl from this video, तर त्याने बरोबर ती मुलगी काढून टाकली असती. पण जर त्या व्हिडिओमध्ये एकापेक्षा जास्त मुली असतील तर मग नेमकी कोणती मुलगी काढून टाकायची, मग बेटर वे त्याला ऑब्जेक्ट सिलेक्ट करून आपण सांगणं गरजेचं आहे. तुम्ही दोघं गोष्टी एकत्र देखील वापरू शकतात, ऑब्जेक्ट सिलेक्ट पण करा आणि प्रॉम्प्टमध्ये पण मेन्शन करा, म्हणजे त्या ऑब्जेक्टवर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते तुम्ही सांगू शकतात. आता बघा ही व्हिडिओ मी प्ले करून दाखवतो, ती मुलगी जी आहे ती रिमूव्ह झालेली आहे.
Wow, nice throw!
Okay, आता आपण ही जी मूळ व्हिडिओ आहे मी पुन्हा ती घेतो आणि त्याच्यामध्ये मी आता नेक्स्ट ऑपरेशन या ठिकाणी करतो.
Ready?
बघा मी एडिटमध्ये जातो, कॅमेरा पोझिशन जी आहे ती या ठिकाणी चेंज करून बघतो. कॅमेरा मोशन मी डावीकडून उजवीकडे येतो. बघा आता कॅमेरा मोशनमध्ये आपण गेल्यानंतर तिथे वेगवेगळे इफेक्ट्स तुम्हाला दिसतात. बघा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं बघा orbit up, orbit left, dolly in, dolly in zoom out, orbit down, orbit right, dolly out, सगळे तुम्हाला ऑप्शन दिसतात बघा इथे. मी इथे आता ऑर्बिट लेफ्ट हा या ठिकाणी जो आहे तो इफेक्ट या ठिकाणी घेतो, म्हणजे कॅमेरा मुवमेंट जी आहे ती ह्या पद्धतीने होईल, कॅमेरा मोशन ऑर्बिट लेफ्ट. आणि कशा पद्धतीने हे होते आपण याला प्ले करून बघूयात आणि बघूयात आता कॅमेरा मोशन तो कशा पद्धतीने या ठिकाणी ॲड करतोय. बघा आता बघा आता आपली व्हिडिओ जी आहे ती एडिट झालेली आहे. आता कॅमेरा डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जाणार आहे असं आपण त्याला दिलंय आणि बघूयात आपण आता त्याने थोडा चेंज केलेला इथे दिसतोय, बरोबर कॅमेरा मुवमेंट होते का आपण चेक करून बघूयात. डावीकडून उजवीकडे म्हणजे इकडनं मुलीकडून मुलाकडे तो असा कॅमेरा मूव्ह होताना आपला दिसला पाहिजे. बघूयात आपण आता.
Wow, nice throw! Ready?
Here it is.
Perfect,
Here it is. Wow, nice throw.
very good. बघा आता इथे तुम्हाला असं दिसतंय की तो कॅमेरा एखाद्या ट्रॉलीवर लावलेला आहे आणि तो डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे कॅमेरा मुवमेंट त्याने आपल्याला या ठिकाणी करून दाखवली. म्हणजे आता इथे कॅमेरा मोशन जी आहे ती देखील परफेक्ट होताना आपल्याला दिसते आहे. ओके, आता ही जी व्हिडिओ आहे याच्यात अजून एक एडिटिंग ऑपरेशन आपण या ठिकाणी ट्राय करूयात. हे बघा, मी इथे एडिटला जातो आणि मी आता कॅमेरा पोझिशन जी आहे ती चेंज करतो. म्हणजे कॅमेरा जो आहे आता तो आपण ज्या बाजूने ठेवलेला आहे त्याची पोझिशन आपल्याला बदलायची आहे. इथे दिसतंय बघा, मूव्ह अप, कॅमेरा वरती जाईल किंवा कॅमेरा लेफ्टला घ्यायचा आहे किंवा कॅमेरा क्लोजर घ्यायचा आहे, बरेच ऑप्शन दिसत आहे बघा. कॅमेरा डाऊन खाली घ्यायचा आहे, मूव्ह राईट, मूव्ह फर्दर, म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने लागेल तशा पद्धतीने तुम्ही कॅमेरा मुवमेंट करू शकतात. ठीक आहे, आता आपण मूव्ह अप करून बघू. कॅमेरा कॅमेरा वरती मूव्ह केल्यावर कशा पद्धतीने तो चेंज होताना आपल्याला दिसतो. कॅमेरा पोझिशन आपण चेंज करून बघतोय. मूव्ह अप केला आणि मी आता याला प्ले करतो आणि बघूयात आपण. आता त्या व्हिडिओमध्ये तो एडिटिंग करतोय आणि कंप्लीट एडिटिंग झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी बघूयात. परफेक्ट. बघा आता इथे कॅमेरा आपण जिथे होता तिथून थोडा वरती मूव्ह केला आणि मग वरून जर शूटिंग केली तर हे कसं दिसेल सीन बघा आता.
Wow, nice throw. Ready?
Perfect. म्हणजे इथे आता Camera motion जी आहे, कॅमेराची मुवमेंट जी आहे ते आपण वरती अप केली आणि बरोबर त्याने तो चेंज देखील आपल्याला या ठिकाणी करून दाखवलेला आहे.
Here it is.
तर मित्रांनो, अशा प्रकारे Google Flowमध्ये व्हिडिओ एडिटिंग कशा पद्धतीने करता येतं, अगदी इझिली आपण हे करू शकतो, हे तुम्ही आता बघितलं. तुम्ही स्वतः ट्राय करा आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.